यंत्रमाग कामगारांना वेतनवाढ देण्याचा करार सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात करण्यात आला. यंत्रमाग कामगारांना वेतनवाढ मिळावी यासाठी मनसे प्रणित यंत्रमाग कामगार संघटना सातत्यानं सहाय्यक कामगार आयुक्तांकडे पाठपुरावा करत होते. दरम्यान शुक्रवारी सोलापूर जिल्हा यंत्रमाग धारक संघ आणि कामगार संघटना यांच्यात वेतनवाढसाठीचा करार झाला. यामध्ये यंत्रमाग कामगारांना प्रति शंभर कार्डास बारा पैसे वाढ देण्याचं ठरलं. जॉबर वारपर यांना दरमहा एक हजार पन्नास वाढ देण्याचं ठरलं. तसंच ही वेतनवाढ एक वर्षापर्यंत लागू राहणार आहे. याप्रसंगी सोलापूर जिल्हा यंत्रमाग धारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, अंबादास बिंगी, मनसे कामगार संघटनेचे अध्यक्ष श्रीधर गुंडेली, श्रीदेवी हिरेमठ, दीनानाथ धुळम, सदानंद क्यातम यांची उपस्थिती होती.
अ, एकमताने आज वेतनवाढीचा करार करण्यात आला. गेल्या चार महिन्याला आज यश आलेलं आहे. यंत्रमाग कामगारांना शेकडा बारा पैसे व रॅपर कामगारांना दररोज पंचेचाळीस रुपये व इतर विविध कामगारांना ज्या ज्या दोन हजार बावीसमध्ये करार केला होता तो करार कंटिन्यू करण्यात आलेला आहे. आणि सदरचा करार पंधरा आपण जुलैपासून तो करार अंमलात येत आहे. आणि यामध्ये सहाय्यक कामगार आयुक्त गायकवाड साहेबांनी याच्यात अ, बरंच त्यांनी आपल्याला म्हणजे वेळोवेळी मिटिंग घेऊन त्यांचाही मोलाचा याच्यात प्रसाद लाभलेला आहे. आणि यंत्रमागधारक संघाने ऐकत नव्हते म्हणून आणि निर्णय होत नव्हते म्हणून आणि अपर कामगार आयुक्त पुणे म्हणून माननीय वाघ साहेब यांच्याशी विनंती करून आम्ही त्यांच्याकडनंही पाठ अ, पाठबळ घेऊन त्यांच्या लेवलला एक मिटिंग लेवायला लागलो आणि त्यांनी एक मिटिंग घेतलं आणि एकवीस तारखेचं मिटिंग त्यांच्या लेवललाच होतं त्याच्या आधी आणि त्यांनी पत्र केलं आणि संघाने सुचवलं की तुमच्या लेवलला मिटिंग सोडवा, अन्यथा आपण कारवाई करू, अशा इशाराला त्यांचाही आम्हाला मोलाचा लाभ लाभलेला आहे. आणि त्यां आम्ही त्यांचंही अभिनंदन करतो आणि सहाय्यक कामगार गायकवाड यांचं.